भाजपला ज्या वेळेला कुणीही विचारत नव्हतं अशा वेळेला आपण एकट्यानं लढलो असं वक्तव्य Eknath Khadse ंनी करत भाजपवर एक प्रकारे टीका केली आहे. तर आपल्या पक्षाच्या विरोधात रक्षा खडसे उभ्या राहिल्या असत्या तरी आमच्याच पक्षाची तुतारी वाजणार असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.
अकेला लढा. या जिल्ह्यामध्ये कुत्रं विचारत नव्हतं आमच्या पक्षाला, भाजपच्या. त्या कालखंडापासून मी एकटा लढलो आहे, सर्वांशी संघर्ष केला आहे, आजही करतोय. मी कधी खचलेलो नाही, कधी पळालेलो नाही, कधी विकलं गेलो नाही, कधी या ठिकाणाहून त्या ठिकाणी सत्तेसाठी लाचार होऊन पाय पडलेलो नाही. छळ झाला, सगळं झालं, सगळं झालं, पण आपण स्टिकअप राहिलो. तुम्हाला जे करायचं ते करा, माझा पक्ष मी आहे. यापुढे सुद्धा रक्षाताई जरी उभ्या असल्या तरी मी आपल्या तुतारी घेऊनच वाजवणार आहे. शेवटच्या क्षणापर्यंत तुतारी कशी विजयी होईल यासाठीच आम्ही प्रयत्न करावा, कोणी शंका घ्यायची गरज नाही आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.